दोन नगरसेवकापेक्षा जास्त कोणी भाजप सोडलेला नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीचा फार खिंडार पडलं अशी काही परिस्थिती नाही आहे. राजू शिंदेंची खदखद की लोकसभा जागा आम्हाला सुटली नाही, आम्ही लोकसभेचं काम केलं, त्यांच्यापेक्षा मी बोलायला पाहिजे होतं. एकमेव आहे की राजू शिंदे यांना पश्चिम विधानसभा लढवायची. खैरे नाही, दहा जण आहेत. मला चार लोकांचे फोन आले. भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या वीस वर्षापासून काम करणारे राजू शिंदे यांनी काल उबाठामध्ये प्रवेश केलेला आहे. कमळाच्या चिन्हावर निवडून आलेले ते एकमेव एकच नगरसेवक त्यांनी पक्ष सोडलेला आहे. पण भारतीय जनता पार्टीचे सदस्य असलेले आणि नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमात असलेले मलके हे सुद्धा त्या केले. म्हणजे दोन नगरसेवकापेक्षा जास्त कोणी भाजप सोडलेला नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीचा फार खिंडार पडलं अशी काही परिस्थिती नाही आहे. आणि आम्ही या दोन्ही ठिकाणी आमचे पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी आम्ही चांगलं काम करणार आहोत. आणि त्यांचे वार्ड असतील, विधानसभा पश्चिम असेल, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं संघटन खूप चांगलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कुठलाही फरक पडणार नाही, आम्ही चांगलं काम करू.
त्यांनी स्वतः राजू शिंदे खदखद व्यक्त केलेली आहे की भारतीय जनता पार्टीपेक्षा शिंदे गट हा मोठा भाऊ आहे म्हणून ते नेहमी खदखद झालेली आहे आणि आम्ही निवडणुकीमध्ये या काम केलंय पण ते आमचा गोगावाच करत नाही.
बरं, त्या म्हणजे कुठपर्यंत शे
हो, मग त्यांचा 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 राजू शिंदेंची खदखद की लोकसभा जागा आम्हाला सुटली नाही, आम्ही लोकसभेचं काम केलं, त्यांच्यापेक्षा मी बोलायला पाहिजे होतं. मी तर दोन हजार सतरापासून लोकसभेची तयारी करतोय, मला मिळालं नाही तिकीट. तरी ज्या दिवशी तिकीट मिळाले त्याच्या दुसऱ्या दिवसापासून, त्याच दिवसापासून मी महायुतीचं काम केलं. कारण आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा खासदार इथं ठिकाणी निवडून आणायचा होता आणि त्यात आम्ही यशस्वी झालोय. खरं तर मराठवाड्यामध्ये सातही जागा आल्या नाहीत, पण संभाजीनगरनं यश मिळवलंय. आणि सर्व कार्यकर्त्यांची, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, शिंदे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी असेल, सर्वांनी मिळून काम केलंय. म्हणून हे कारण नाहीच. कारण एकमेव आहे की राजू शिंदे यांना पश्चिम विधानसभा लढवायची. महायुतीच्या माध्यमातून Sanjay Shirsat इथं तिसऱ्यांदा आमदार आहेत आणि ही जागा त्यांना सुटेल हे त्यांनाही कळतं आणि आम्हालाही वाटतं असंच, पुढं पुढं काय निर्णय होईल, म्हणून त्यांना ही जागा लढता येत नाही, म्हणून त्यांनी हा केलेला प्रयोग आहे.
बरं त्यांना काही
आता आम्ही पक्ष संघटना म्हणून त्यासाठी आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमचे काही पदाधिकारी आणि काही नगरसेवक गेले त्यासाठी चांगले काम करून आम्ही संघटना बांधणार आहोत. आणि आम्ही आमचा पक्ष भारतीय जनता पार्टी देशामध्ये नंबर एकचा पक्ष आहे, शहरामध्ये सुद्धा नंबर एकचा पक्ष एक आहे आणि राहणार आहे.
पण कोण कोणता मोठा भाऊ नेमका? मोठा भाऊ
मोठा भाऊ याबद्दल मी काही टिप्पणी करणार नाही, पण मोठा भाऊ नॅचरली भारतीय जनता पार्टीच मोठा भाऊ आहे, हेच तुम्हाला पाहिजे ना.
बरं, राजू शिंदे राजू
बरं बरं.
यांची मनधरणीसाठी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे तुम्ही म्हणा किंवा हरिभाऊ बागडे, अतुल सावे यांनी सर्वांनी प्रयत्न केले, कुठे
रा, राजू शिंदे यांच्या राजू शिंदे यांच्या जाण्यानं म्हणजे
हो, आमचं काम आहे,
अपयश आलं का आपल्याला?
सात ते आठ बैठका झाल्या.
आमचं काम आहे कार्यकर्त्यांना समजून सांगणं, हे आमचं काम आहे.
अपयश आलं का कुठं आपल्याला?
मी शहरात नव्हतो, पण आमचे शहरातलेच मंत्री माननीय अतुलजी सावे, आमचे नेते माननीय दानवे साहेब असतील, माननीय बागडे नाना असतील, त्यांनी समजून सांगितलं, पण त्याला ते ऐकू वाटलं नाही. पण राजकारणामध्ये थोडं दोन्हीही गोष्टी पाहिजेत, थोडा दमही धरला पाहिजे. त्यांनी दम धरला नाही, त्याला वाटलं तिकडं चांगली संधी मिळते म्हणून गेलेलं आहे. आता फ्युचर will decide.
बर बर त्यांच्या जाण्या त्यांच्या जाण्यानं अतुल
याहून असं वाटतं का की भाजपला गळती सुरू झाली म्हणून?
भाजपला अजिबात गळती नाहीये,
बर त्यांच्या जाण्यानं अतुल सावे आणि बागडे नानांना फटका बसणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात.
अजिबात ती काही तसं होणार नाहीये. आम्ही सांगितलं ना, हे दोन वार्डामध्ये जे नारेगाव असेल किंवा एन वन सिडको असेल, हे दोन नगरसेवक आहेत. त्या ठिकाणी ऑलरेडी भाजपचं काम आहे, तिथं ऑलरेडी पदाधिकारी आहेत आणि त्या ठिकाणी हिंदुत्ववादी किंवा भाजपला आणि महायुतीला मानणारी मतं पण आहेत, म्हणून त्यासाठी आम्ही काम करणार आहोत आणि तिथं कुठलाही फटका बसणार नाही.
बरं, त्यांना ठाकरे गटाकडून काहीतरी आश्वासन दिलं गेलं असं तुम्हाला म्हणायचं
दहा बारा नगरसेवक
शक्यच आहे ना, ठाकरे गटाकडून त्यांना राजू शिंदे यांना आश्वासन दिलं असण्याची शक्यता आहे, म्हणून तर ते भाजप सोडून गेले.
आहे का?
नाही तर भाजपमध्ये इतके दिवस चांगलं काम करणारा एक नेता जाण्याचे काय कारण आहे?
काय वाटतं आपल्याला त्या भागातून त्यांना तिकीट मिळेल?
बरं, अजून काही नगरसेवक त्यांच्या संपर्कात आहे असं बोललं जातं.
कारण की खैरे पण तिकडून तयारी करत आहे सध्या.
खैरे नाही, दहा जण आहेत. मला चार लोकांचे फोन आले. चंद्रकांत खैरेने अजून त्यांच्याकडं पश्चिम विधानसभेमध्ये उबाठामधून मागणारी लोक बरीच आहेत, त्यांची नाव मी कशाला सांगू? तुम्हीच चंद्रकांत खैरे साहेबांचं नाव घेतलं, ते एक आहेतच.
बरं, दुसरा विषय असा आहे की घोडेले साहेब आपल्याकडे येणार होते, अं, अशी चर्चा आहे.
आम- अंबादास अ,
भाजप
आता ते नाव कशाला सांगू मी? मी सांगितलं ना, दहा माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या येण्यासाठी इच्छुक आहेत,
मात्र तुमचे काही अजून जाणार नगरसेवक राजू शिंदे यांच्यासह अशी चर्चा आहे.
हा, अशी चर्चा आहे तुमच्यातल्या,
असतील ते ते आता बघू, आम्ही आमचा डॅमेज कंट्रोल करू. आता काय जाऊ देणार.
पण अंबादास Ambadas Danve म्हणतात की अ, ज्या ज्यांना आमच्या पक्षात यायचंय ते येऊ शकतात, मात्र आम्ही आम्ही कोणता पक्ष फोडत नाही, पक्ष फोडण्यास आम्हाला रीती नाही आहे.
म्हणजे यापेक्षा बडे धमाके अजून होणार आहे असं बोलतायत.
तर बडा धमाका तर तुम्हाला मी सांगू इच्छित नाही काय होणार आहे ते, पण मला पण माहित आहे ते आमच्याकडे सुद्धा बडे नेते येणार आहेत विधानसभेच्या अगोदर.
कधीपर्यंत समजलं तुमच्याकडे धमाका कधी होऊ शकतो अंदाजे?